नमस्कार मित्रांनो, टी व्ही किंवा चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कलाकारांना त्यांच्या कामाची पोचपावती ही प्रेक्षकांकडून मिळणाऱ्या प्रतिक्रियेमुळे मिळत असते. दार उघड बये दार उघड म्हणत आदेश बांदेकर समस्त वहिनी वर्गांचे लाडके भाऊजी घराघरात पोहोचले. ही मालिका तब्बल एकोणीस वर्षे अविरत सुरू होती. या मालिकेनिमित्त आदेश बांदेकरांनी कित्येक मैलाचा प्रवास केला आहे. त्यातूनच त्यांनी असंख्य चाहते कमावले, काहींची घरे पुन्हा जोडली. मात्र सध्या आदेश बांदेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांची सर्वात जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. मित्रांनो, आदेश बांदेकर यांची सर्वात जवळची आणि त्यांच्या म्हणण्यानुसार नंबर एकची चाहती काळाच्या पडद्याआड गेली आहे. भाऊजींची ती चाहती शंभर वर्षाची होती. सांगलीत राहणाऱ्या या शंभर वर्षीय आजींचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे आदेश भाऊजी हे खूपच भावूक झाले आहेत. आपले दुःख त्यांनी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत व्यक्त केले आहेत. सांगलीला राहणाऱ्या या आजी होम मिनिस्टर या कार्यक्रमासोबतच अभिनेते आदेश बांदेकर यांच्या देखील खूप मोठ्या चाहत्या होत्या. टीव्हीवर आदेश भाऊजी दिसले की त्यांना ते हात जोडून नमस्कार करायच्या. कधी कधी तर त्यांना आदेश बांदेकर यांचे भास देखील व्हायचे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे त्यांच्या चाहतीला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.